Hi everyone, welcome to Sarika's recipe. So friends, आज मी तुमच्यासोबत रेस्टॉरंट स्टाईल शिमला मिरची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर आपण त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे पाव किलो शिमला मिर्च घेतली आहे. तर बघा, मी असं त्याला मागचा आणि पुढचा त्याचा दोन्ही साईडचे भाग कट करून घेतला आहे आणि त्याचे 4 तुकडे केले आहे आणि ते प्रत्येकी एक तुकड्यामधले मी 2 तुकडे केले आहे. आपण ह्याला असं मोठ्या मोठ्या आकारांमध्ये याचं कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व शिमला मिर्च कट करून घ्यायची आहे. तर बघा, दुसरी देखील मी इथे कट करून दाखवते आहे तुम्हाला. तर याच पद्धतीने आपण सर्व मिर्च कटिंग करून घेणार आहोत. सर्व मिरच्या आपल्या कट करून झालेल्या आहे. तर आपण आता इथे कांदा घेऊयात. कांदा देखील आपल्याला याच पद्धतीने कापून घ्यायचा आहे. त्याचा मागचा आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि जो बघा वरचं जे टल्फर आहे ते पण बाजूला करून घ्यायचं आहे आणि 2 तुकडे कट करून घ्यायचे आहे त्याचे. तुम्ही बघू शकता, एका कांद्याचे आपल्याला 4 तुकडे असे कट करायचे आहे आणि त्याच्या पाकळ्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, कांदा देखील आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर टोटल मी इथे 4 शिमला मिर्च घेतली आहे आणि त्यासाठी आपल्याला 3 कांदे घ्यायचे आहे. तर बाकीचे कांदे देखील आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर दुसरी एक कांदा मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा, मागचा आणि पुढचा दोन्ही साईडचा भाग मी काढून टाकला आहे आणि त्याचं टल्फर देखील बाजूला काढलं आहे आणि मधून काप करून घेतले आहे आणि त्याच्या पाकळ्या सेपरेट केल्या आहेत. तर आपला कांदा देखील या पद्धतीने आपला कट करून झालेला आहे. तर आता आपण गॅसवर कढई तापायला ठेवणार आहोत. त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे तर मी 2 चमचे तेल टाकले आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण शिमला मिर्च आणि कांदा जे कट करून घेतलेले आहे ते टाकून छान असं त्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. थोडासा याचा कलर ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला बदलेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, कांदा आणि शिमला मिरचा कलर थोडासा बदललेला आहे. छान असं ह्याला परतून झालेलं आहे. तर आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत साईडला. असं परतून घेतल्यामुळे शिमला मिरचा जो आणि कांद्याचा जो उग्रवास आहे तो कमी होतो आणि चवीला खायला छान चविष्ट लागतो. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल ॲड करायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. कांदा देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
जोपर्यंत कांद्याचा कलर ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा आपला छान असा परतला गेलेला आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे, फार हाय फ्लेमवरती कांदा नाही परतायचा. आता कांदा असा परतला गेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक मोठा साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो याच्यामध्ये आपण ॲड करूयात. यामध्ये आपण टोमॅटो घातला आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. त्यानंतर आलं आणि लसूण, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. याला देखील छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता हे छान आपलं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. तर आता आपण याला साईडला काढून घेऊयात. ह्या मिश्रणाला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी गॅस इथे बंद केला आहे आणि आपण याला साईडला ठेवूयात. तर आता मिक्सरला मिश्रण बारीक करून घेऊयात, मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल ॲड केले आणि वाटलेलं वाटण मी यामध्ये घातलं आहे आणि याला पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 तेजपत्ता, हळद आणि धना पावडर, गरम मसाला हे सर्व मसाले यामध्ये ॲड करायचे. त्याचप्रमाणे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं यामध्ये. आता याला छान असं मिक्स करूयात आपण. सर्व मसाले आपले घालून झालेले आहे यामध्ये. आता आपण छान याला एकजीव होईल असं मिक्स करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला देखील छान भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ ॲड केलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता बेसन पीठ देखील आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन पिठाचा कच्चेपणा कमी होईल. तर आता बेसन पीठ छान भाजावं म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड केले. तर तुम्ही इथे बघू शकता बेसन पिठामुळे भाजीला अशी घट्टसर छान चव येते. तर आपण ह्याला चांगलं परतून घेण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करूयात आणि 1 मिनिटभर झाकण लावून ह्याला शिजवून घेऊयात. तर बेसन पीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाटलं तर टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता. तर बघा 1 मिनिट झालं आहे, आपला मसाल्याने छान असं तेल सेपरेट केलं आहे, मसाला छान असा परतून झालेला आहे. तर यामध्ये आपण आता गरम पाणी ॲड करणार आहोत. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे तेवढं आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड केलं आहे. तर याला छान असं उकळी काढून घेऊयात. बघा उकळी आली. आता यामध्ये आपण जे कांदा आणि शिमला मिर्च परतून घेतली होती ते ॲड करूयात. यामध्ये छान याला मिक्स करून घेऊयात. तर आता याला 5 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत झाकण लावून.
तर तुम्ही ते बघू शकता, ओव्हरऑल 5 मिनिट आपले झालेले आहेत. छान आपली शिमला मिर्च शिजलेली आहे. हे बघा, कलर टेक्स्चर छान आलेलं आहे. तर तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल शिमला मिरची भाजी. तर मी याला डिश आउट करते. यावरती आता थोडीशी कोथिंबीर घालूयात आपण. थोडंसं मिक्स करूया. तर फ्रेंड्स, कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर फ्रेंड्स, भेटूयात असेच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.